Ratnagiri मधली सिक्रेट प्लेस आहे कोकणातला समुद्र भन्नाट. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आजचा दुसरा दिवस आहे, तर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे US ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही चाललो आहोत, कुठे चाललो आपण?
माहित नाही.
कशईला चाललो आहोत. तर कशईला जायच्या आधी आम्ही पावसला चाललो आहे. पावसला एक कोणतं मठ आहे?
स्वामी स्वरूपानंदांचं मठ आहे.
हां, तर तिथे आम्ही लंचसुद्धा करणार आहे. तिथे भोजन असतं ना, 1 वाजेपर्यंत तिथे भोजन असतं.
हा.
तर तिथे आम्ही लंच करणार आणि तिथून कशईला जाणार आहोत. तर मठ पावस हे 5-10 किलोमीटरवरती आहे Ratnagiri सिटीपासून. खूप सुंदर असं मठ आहे असं ऐकलं आहे. चला मग बघूयात मठ. तर आता आम्ही आलो आहोत परमहंस स्वामी स्वरूपानंद समाधी मंदिरात. तर पावसमध्ये पावस ही एक जागा आहे, तिथे आम्ही आता आलो आहोत.
व्हॉट्सअपला ठीक आहे. तुला माझं कॅन्सल झालेलं
हे फोन अलाउड नाही का?
काय यार.
नारळ मोठे मध्ये बोललेले.
नारळ
हा चालेल.
ठेवायचं का?
Come on and groove along. Come on. Said babe, I said babe, oh honey, come on, groove along. Wow. Come on and groove along. I said baby, I know you're on a roll. Sweet honey, let's take it real slow. You know we got what you need, baby, so take it, move along. I said we got what you need, honey, come and groove along. Come on.
Come on, move along. You gotta feel it. Yeah, you gotta move along.
आता मठामध्ये आमचं जेवण झालं. तिथे खिचडी आणि एक पिठला म्हणजे एक मिरचीच्या ठेचासारखं एक चटणी होती, खूप सुंदर होती. आणि आता आम्ही चाललो आहोत कशईला आणि खूप पाऊस असल्यामुळे काही शूट करता येत नाहीये. खूप सुंदर असे छोटे छोटे फॉल्स आहेत, वॉटरफॉल्स. ह्याच्या आधी मठ दाखवलं, तिथे आम्ही दुपारचं जेवण केलं. तिथे त्या मठामध्ये दुपारी जेवण असतं. I think 11 ते 1 हा टाईम असेल त्यांचा. तर तिथे खिचडी आणि एक मस्त अशी चटणी होती जी बेसन आणि मिरचीच्या ठेच्याची होती. तर तो जो मठ होता तो पावसला होता आणि आता आम्ही चाललोय पावसवरून कशईला. कशईसुद्धा हा एक असा बीच पॉईंट आहे, पण खूप सुंदर असा सोहम बोलला. तर कशईला जाताना असे फॉल्स आहेत आणि हा पूर्ण असा घाट आहे. रत्नागिरीतले सगळे रोड सुंदर आहेत, सिटी सोडून. सिटीमध्ये थोडासा त्रास होतो, खड्डे आहेत. आणि जशी आपण सिटी सोडली, तुम्ही कोणत्या पण टुरिस्ट पॉईंटला जाताय, खूप सुंदर असे पॉईंट्स आहेत.
Come on and groove along. I said, baby, I know you're on.
मस्त असा भन्नाट पॉईंटला आलोय, ज्याचं नाव आहे गाव खडी. तर ज्या कशईला जाताना एक रोड आहे, रोड तिथे वरती घाट आहे कशईला जायला. तर जातानाच हा मस्त असा सपाट असा बीच आहे, तिथे आता आम्ही आहोत. तर खूप मस्त आहे, फक्त येताना थोडीशी दलदल आहे, तर काळजी घेऊन यावं लागेल तुम्हाला. आणि कोणच नाही आहे या बीचवरती आणि खूप मस्त असा वारा. रत्नागिरीमध्ये फिरण्यासारखे खूप खूप बीच आहेत, अनलिमिटेड आहेत आणि फोर्टसुद्धा आहेत. विजयदुर्ग आहे, रत्नगड आहे, पुन्हा पूर्णगड आहे. आता आम्हाला येताना या ज्या रोडने आलो त्या रोडला आम्हाला पूर्णगड दिसला, तर खूप भारी आहे. इकडे पूर्ण ग्रीनरी आणि हा मस्त असा समुद्र, वाव.
वाऱ्यामुळे भरतीचा टाइम झालेला आहे. दुपारचे किती 2 वाजलेत, तर त्यामुळे भरतीचा टाइम होत आहे. पाणी बाहेर फेकायचं, पाणी बाहेर येत आहे वाऱ्यामुळे. आणि हा एक कशेळी स्पॉट, काय सुंदर असं व्ह्यू आहे इथून. पूर्ण हा घाटाच्या मध्ये समुद्र आहे आणि तो तिथे व्ह्यू पॉइंट आहे.
काय
हा इकडे पूर्ण घाट आहे आणि खाली मस्त असं स्पॉट आहे.
तिथे होती.
पूर्ण समुद्राचं पाणी येऊन ह्याला आपटतंय. तर आता आम्ही पोचलो आहे कशेळीच्या इकडे. खूप सुंदर असं व्ह्यू आहे, हिडन प्लेस आहे, खूप कमी जणांना माहिती आहे. काय लाटा येत आहेत आणि पूर्ण येऊन या डोंगराला आपटतायत. तर ह्या स्पॉटचं नाव आहे कशेळी म्हणून ओळखलं जातो Ratnagiri मध्ये. आणि या पॉइंटवरून आहे ना पूर्ण 1 2 तिन्ही साईडला समुद्र आहे. वाव, किती मोठमोठ्या लाटा येऊन पूर्ण जोरात आपटतात ना. हे किती प्रेशर असेल त्या लाटांमध्ये. खूप सुंदर अशी जागा आहे Ratnagiri मधली ही कशेळी म्हणून आहे. खूप सुंदर आणि भन्नाट असा व्ह्यू आहे. Ratnagiri मधली सिक्रेट प्लेस असेल. आम्ही आता आलो एक कशेळी म्हणून एक जागा फेमस आहे, पण कोणाला माहिती नाही आहे पर्यटकांना जास्त. पूर्ण तिन्ही बाजूला अथांग असा समुद्र आहे आणि वारं असल्यामुळे भरभरून लाटा येत आहेत, जोरात एकदम लाटे होऊन पूर्ण डोंगराला आपटतात. तो व्ह्यू बघा, हा व्ह्यू बघा, खूप अविस्मरणीय असा क्षण आहे. कुठं पण दिसतं म्हणजे कोणी वाट नाही आणि आपल्याला जायचं पण नाहीये. आणि हा जो स्पॉट आहे ना खरंच खूप बेस्ट आहे. आणि Ratnagiri मध्ये कोणाला माहिती नसेल की Ratnagiri च्या बाहेरच्या पर्यटकांना कशई म्हणून हा स्पॉट आहे, खूप सुंदर आहे. हा एक कडा आहे आणि पूर्ण असा समुद्र दिसतोय भन्नाट, खूप अविस्मरणीय असा समुद्राचा नजारा आहे. लाटांना बघत बसणं खूप असं शांती फील होते. आणि हा इथे एक कडा आहे, इथे पूर्ण कड्याचं काम केलेलं आहे. खूप शांती फील होते आहे. समुद्राचे जे वाईब्स आहेत, ती लाट बघा किती मोठी आहे. तर आता आम्ही कशाही घाटावरून घरी जाऊ डायरेक्ट, कारण संध्याकाळचा टाइम झालेला आहे. ऑलमोस्ट 4:30-5 वाजत आलेले आहेत. आणि इथून पूर्ण सिटीमध्ये जाण्यासाठी तरी 1-1.5 तास लागू शकतो. तर आता आरामात आम्ही घरी जाऊ. पण इकडे जो आल्यानंतर जो पॉझिटिव्ह वाईब फील होतो ना, खूप सुंदर, म्हणजे काय बोलायला शब्दच नाही आहे असा हा स्पॉट आहे. तिथे गुंफा आहे छोटीशी, पण तिथे जायची कोणती वाट नाही आहे. आणि एकदम मोठमोठ्या अशा लाटा पूर्ण येऊन आपटतात ना. हे समुद्र किती मोठा आहे, खूप मोठा आहे, हे तुम्हाला इथे आल्यानंतर समजेल. पूर्ण निसर्गरम्य असा स्पॉट आहे. एकदम मोठमोठ्या लांबलचक लाटा येत आहेत आणि पूर्ण हे दगड ओले चिंब होत आहेत. ती बघा, खरंच अशा स्पॉटला कधी ना कधी तुम्ही व्हिजिट करा, नक्की व्हिजिट करा. आपण मुंबईमध्ये राहतो, खूप गर्दी असते, खूप ताप तणाव असतो, तर अशा ठिकाणी येऊन मन शांत होऊ शकतं. ही मोठी ती लाट, पूर्ण असं पांढरं शुभ्र जो फेस आहे ना पाण्याचा, समुद्राच्या पाण्याचा, हा. इथे आल्यानंतर ना फक्त असं शांत मनाने लाटा बघतच राहावं असं वाटतंय. एवढा मोठा स्वच्छ असा समुद्रामध्ये फक्त असं वाटतं की फक्त या लाटांकडेच लक्ष द्यावं आणि खूप युनिव्हर्सल पॉझिटिव्ह फील होतोय. Thank you Soham, इथे आणल्याबद्दल खूप भारी वाटलं. तर आज या ट्रिपला आणलाय सोहम, सोहम घेऊन आलाय आम्हाला आणि हे आदित्य पण आहे. तर कसं वाटलं सोहम?
मला नको, आदित्यला विचार.
या स्पॉटबद्दल थोडा सोहम सांगेल. सोहम, कुठे आपण एक्झॅक्ट?
आम्ही आता कशेळीला आहोत. कशेळी बीच हा नवीन नवीनच इन्व्हेंट झालेला आहे रत्नागिरीमध्ये. सो माझ्या मित्रांना मी घेऊन आलोय बस.
कोणाला माहिती नसेल ना जास्त.
जास्त तरी नाही, बाहेरचे जे पब्लिक आहेत, जे टुरिस्ट आहेत, त्यांना एवढा आयडिया नाही आहे रत्नागिरीमध्ये हा, कारण हा खूप गावामध्ये आहे आणि आपल्याला खूप गावागावातून यायला लागतं यासाठी.
खूप सुंदर आणि पॉप्युलेशन कमी असलेलं बीच आहे, जास्त गर्दी नाही आहे आणि मेन म्हणजे स्वच्छ आहे.
सो
चला मग आता कुठे नेक्स्ट स्टॉप?
आता नेक्स्ट घरी.
चला मग आता घरी जाऊया.
Stay tune.
जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका. Thank you so much for watching this video. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.
एक कुठल्या ब्लॉग मध्ये नाहीये.
हा ना, वारा आहे खूप, म्हणजे खूप. ट्रायपॉड राहत नाही हातामध्ये आणि मोबाईल पूर्ण हलतोय आणि पाऊस सुद्धा आहे.